नमस्कार, मी अमोल जोशी, बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता मी जिथे उभा आहे आणि माझ्या पाठीमागे जी नऊ दृश्य आपल्याला दिसत आहेत, ही नऊ दृश्य आहेत गेल्या पंधरा दिवसामध्ये तमाम भारतीयांनी सोसलेलं दुःख, वेदना आणि त्यानंतर भारतीय लष्करानं त्याचा घेतलेला बदल्याची. मध्यरात्री दीड वाजता सुरू झालेली काही तासांची कारवाई आणि Pakistan मधील नऊ बेचिराख झालेले तळ ही बातमी संपूर्ण भारतीयांना आज पहाटे समजली आणि त्यानंतर Operation Sindoor या दोन समर्पक शब्दांमध्ये भारतीय लष्करानं प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी कारवाई फत्ते केली. या कारवाईची ही नऊ दृश्य आहेत. आपण एक एक दृश्य बघूया, भारतीय लष्कराने काय कारवाई केली आणि कुठे कुठे कुठल्या कुठल्या छावण्या भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केलेल्या आहेत. पहिलं ठिकाण सवाई नाला कॅम्प मुजफ्फराबाद. या ठिकाणची ही दृश्य कशा प्रकारे एअर स्ट्राईक करून या ठिकाणचे दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्यात आले. त्याच्या शेजारी आपण पाहतो आहोत मुजफ्फराबादमधलंच सईदना बिलाल हे ठिकाण. या ठिकाणी असणारी लष्करी छावणी, लष्कर ए तोयबाची छावणी भारतीय हवाई दलाच्या हल्ल्यामध्ये अक्षरशः बेचिराख झाली आणि या ठिकाणी असणाऱ्या अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय लष्कराला यश आलेलं आहे. हवाई दलानं या ठिकाणचा पूर्णपणे सुपडा साफ करून टाकलाय. त्यानंतर कोटलीमध्ये गुलपूर कॅम्प होता. या गुलपूर कॅम्पमध्ये सुद्धा दहश दहशतवाद्यांना प्रशिक्षण दिलं जात होतं. या ठिकाणी अनेक दहशतवादी तयार करण्याचं काम सुरू होतं आणि या ठिकाणाला सुद्धा भारतीय हवाई दलानं टार्गेट करत काही क्षणामध्ये कोटलीमधला गुलपूर कॅम्प हा अक्षरशः बेचिराख केलेला आहे. त्याचबरोबर भिंबेर भिंबेर या ठिकाणी असलेला पुढचा हा लष्करी तळ होता. या ठिकाणची दृश्य आपल्याला पुरेशी बोलकी आहेत, काय झालं असेल. बर्नाला कॅम्प या ठिकाणी अक्षरशः काही क्षणामध्ये एअर स्ट्राईक करण्यात आला आणि त्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या पूर्णच्या पूर्ण छावणीला उद्ध्वस्त करण्यामध्ये भारतीय लष्कराला आणि हवाई दलाला मुख्यत्वे यश आलेलं आहे. त्यानंतर पुढच्या ठिकाणांकडे आपण जाऊया. कोटलीमधील अब्बास कॅम्प. अब्बास कॅम्पमधली दृश्य सुद्धा पुरेशी बोलकी आहेत. अर्थात या दृश्यांमधून आपल्याला पूर्णतः कल्पना येऊ शकते हल्ल्यानंतरची ही दृश्य आहे, त्यामुळे कशा प्रकारे हा भाग पूर्णतः बेचिराख झाला आणि मध्यरात्री साखर झोपेत असताना दहशतवाद्यांना काही कळायच्या आतच त्यांना यमसदनी धाडण्यामध्ये भारतीय हवाई दलाला यश आलं. या ठिकाणची ही दृश्य. त्यानंतर सियालकोटमधला पुढला महत्त्वाचा कॅम्प होता सर्जल कॅम्प. या ठिकाणी देखील दहशतवादी तयार करण्याची फॅक्टरी सुरू होती असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी सुद्धा भारतीय हवाई दलानं हल्ला केलेला आहे आणि हा कॅम्प उद्ध्वस्त केला आहे. सियालकोटमधील मेहमुना जाया कॅम्पवर देखील भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईक केला आणि या ठिकाणी सुद्धा दहशतवादी ठार झालेले आहेत. तर मुरिदकेमध्ये असणारा मरकज तय्यबा हा कॅम्प आणि त्याच्याच बरोबर बहावलपूरमधील मरकज सुभान अल्ला हे हे दोन्ही कॅम्प भारतीय हवाई दलांनी काही क्षणामध्ये बेचिराख करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
तर अशा प्रकारे या दोन्ही ठिकाणी या काही क्षणामध्ये या वेगवेगळ्या नऊ ठिकाणी भारतीय हवाई दलांनी एअर स्ट्राईक केला. कुणालाही अपेक्षा नसताना एक दोन ठिकाणी हल्ला होईल फार फार तर अशी अटकळ बांधली जात असताना भारतीय लष्करानं ही अचाट कामगिरी करून दाखवलेली आहे आणि या नऊच्या नऊ ठिकाणांवर काही क्षणामध्ये हल्ला करून हे पूर्ण परिसर उद्ध्वस्त करून टाकले. तर संपूर्ण भारतीयांना अभिमान वाटावा अशी ही बातमी. भारतानं पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. भारतानं पाकव्याप्त काश्मीरसह Pakistan मधल्या दहशतवाद्यांच्या नऊ तळांवर मध्यरात्री जोरदार आक्रमण केलं. दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून Operation Sindoor ही मोहीम फत्ते केली. भारतीय हवाई दलानं मध्यरात्री दीडच्या सुमाराला अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. भारतीय सेनेच्या या खास मोहिमेला Operation Sindoor असं नाव देण्यात आलं होतं. उल्लेखनीय बाब म्हणजे या मोहिमेमध्ये भारतीय सेनेनं पाकिस्तानी नागरिक किंवा पाकिस्तानी लष्कर यांच्या कोणत्याही ठिकाणांवर हल्ला केला नाही. भारतीय सेनेनं या मोहिमेमध्ये बहावलपूर, कोटली आणि मुजफ्फराबाद या तीन शहरांमधल्या केवळ अतिरेक्यांच्या तळांवर अचूक लक्ष्य साधलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलं. तर भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये लष्कर ए तोयबाचे काही टॉप कमांडर आणि दहशतवादी मारले गेलेत, त्याच्यावर आपण एक नजर टाकूया. बघा, हुजैफा मसूद अझहरचा भाऊ आणि रौफ असगरचा मुलगा, Abdul Malik Muridke, Mudassir Muridke, commander Khalid Mohammad Alam, Qari Mohammad Iqbal मुख्य commander, Shaheen Maqsood Madarpur Leepa valley P O K, Yakub Mughal Bilal कॅम्पचा प्रमुख, वकास बिलाल कॅम्प मुजफ्फराबाद, हसन बिलाल कॅम्प मुजफ्फराबाद. तर कुख्यात दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा करण्यात आलाय आणि या हल्ल्यामध्ये दहशतवादी मसूद अझहरचा भाऊ शतवादी भाऊ रौफ असगर गंभीर जखमी झालाय. रौफ असगरचा मुलगा हुजेफाचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. तर अझहरचा भाऊ रौफ असगरच्या भावाच्या पत्नीचा देखील मृत्यू झालाय. यामध्ये आणखी पाच जण जखमी झाल्याची माहिती आहे. रौफ असगर हा भारतातील मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे.
तर Pakistan ची नऊ लक्ष बेचिराख करण्यासाठी भारतानं राफेल आणि Sukhoi thirty M K I या विमानांचा वापर केला. राफेल विमानांनी अत्याधुनिक स्काल्प मिसाईल्स डागली. अति दूरच्या लक्ष्यांवर मारा करण्यासाठी स्काल्प ही क्षेपणास्त्र वापरण्यात आली. स्काल्प क्षेपणास्त्रांद्वारे पाचशे किलोमीटर अंतरावरील लक्ष्याचा वेध घेतला जातो. एक हजार किलोमीटर प्रति तास या वेगानं स्काल्प मिसाईल्स मारा करतात. विशेष म्हणजे शत्रूच्या रडारवर दिसत नसल्यामुळे स्काल्प मिसाईल्स आली तरी Pakistan ची एअर डिफेन्स सिस्टीम कार्यान्वित झाली नाही. त्यामुळे Pakistan ज्या एअर डिफेन्स सिस्टीमच्या वल्गना करत होता त्या फोल ठरल्या. तर भारतानं Pakistan मध्ये जी कारवाई केली त्याची तपशीलवार माहिती सरकारकडून देण्यात आली. वायुदल आणि लष्करातील प्रत्येकी एक महिला अधिकारी आणि भारताचे परराष्ट्र